माझं नाव राजनंदिनी. मी एअरटेलला कॉल केला होता. माझं एअरटेलचं जे सिम आहे ते पोस्टपेड म्हणजे सॉरी पोर्ट करण्यासाठी आणि त्यांना मी कॉल केल्यानंतर त्यांनी माझा कॉल which उचलला आणि उचलल्यानंतर ते काय काय क्वेरी आहेत त्याच्यासाठी वेगवेगळे बटन दाबायला लावत होते आणि सगळ्यात लास्टला त्यांनी मला नाईन नंबर दाबायला लावला त्यांच्या कस्टमर एक्झिक्युटिव्हशी बोलण्यासाठी. आणि मी त्यांच्याशी ब बोलत असताना त्यांनी कॉल उचलला उचलला मला पहिल्यांदा गुड आफ्टरनून म्हणजे आफ्टरनूनला कॉल केला होता त्यामुळे आणि विचारलं की मी तुमची काय मदत करू शकतो. तेव्हा मी त्यांना सांगितलं की मला हे एअरटेलचं जे सिम आहे जे जे मी तुमच्याशी आत्ता बोलते आहे तोच नंबर मला दुसऱ्या कंपनीमध्ये पोर्ट करायचा आहे. तर त्यांनी मला विचारलं की नक्की तुमचा काय प्रॉब्लेम आहे तो मला सांगा, म्हणजे मी तुम्हाला त्यावर सोल्युशन देईन. तर मी त्यांना सांगितलं की आम्ही ज्या एरियात राहतो तिथं नेटवर्क पोचत नाही आणि एअरटेलचे जे रिचार्ज आहेत ते ऑलरेडी खूप जास्त होते आणि आत्ता त्यात वाढ पण झाली आहे, त्यामुळं मला ते नको आहे नेटवर्क तुमचं. तर मग त्यांनी मला सा एक कोड दिला आणि सांगितलं की हा कोड तुम्ही तुम्हाला ज्या कंपनीमध्ये पोर्ट करायचं आहे तिथं तुम्ही घेऊन जा आणि पुढची प्रोसेस ते तुम्हाला तिथे सांगतील.